नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं युनिकॉर्न ड्रीम्सच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी निघाली आहे विरारला. तिथे जाऊन मी vajreshwri आणि प्रतिशिर्डी या दोन्ही देवस्थानांचं दर्शन करणार आहे. सो त्याबद्दलची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला माझ्या व्लॉगमध्ये देणार आहे. तर जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खाली जे बेल आयकनचं बटन दिलेलं आहे ना ते सुद्धा क्लिक करा, म्हणजे जेव्हा केव्हा माझे व्हिडिओज येतील त्यावेळेला तुमच्यापर्यंत ते पटकन पोहोचतील. तर चला सुरुवात करूया आजच्या आपल्या जर्नीला. मंदिराजवळ पोहोचण्याआधी एक छोटासा बाजार लागेल, तर तिथून सुद्धा तुम्हाला काही खरेदी करायचे असेल तर तुम्ही करू शकता. आणि तिथूनच आपल्याला डाव्या बाजूला वळायचे आहे. सरळ सरळ गेल्यानंतर आपण vajreshwri मंदिराजवळ जाऊन पोहोचतो.
आता फायनली आम्ही वज्रेश्वरीला पोहोचलोय आणि किती वेळ लागला आपल्याला यायला इथे? अडीच तास. आणि तुम्ही कसं प्रेफर कराल यायला, कारण की इथले रस्ते खूपच खराब आहेत, खड्डे आणि खड्डे आणि त्यात स्पीड ब्रेकर आहेत. तर पॉसिबल असेल तर मी तुम्हाला सजेस्ट करीन की तुम्ही बाय रोड या.
मंदिराच्या खालून तुम्ही देवीसाठी खण, नारळ, हारफूल घेऊ शकता. तर चला आता आपण मंदिराच्या पायऱ्या चढायला सुरुवात करूया आणि वर जाऊन देवी आईचे दर्शन घेऊया. दर्शन झाल्यानंतर मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरातील माहिती सुद्धा मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, आता आमचा नंबर येणार आहे दर्शनासाठी आणि आम्ही आतून एंट्री करतोय. तर मी तुम्हाला दाखवीनच आतमध्ये देवीचा गाभारा कसा आहे ते. तर चला.
देवीच्या मंदिराच्या बाजूलाच श्री दत्तगुरूंचे दर्शन सुद्धा तुम्ही घेऊ शकता.
तर मित्रांनो, आत्ताच जस्ट आमचं दर्शन झालंय आणि या साईडला तुम्ही बघू शकता. आपण आता एक्सप्लोर करूया आणि बघूया या साईडला काय आहे ते.
मंदिर परिसरामध्येच तुम्हाला विविध प्रकारचा रानमेवा मिळेल, तर तो सुद्धा तुम्ही तिथे विकत घेऊन खाऊ शकता. आणि त्याच्याच बाजूला या काकूंचं गरमागरम भजी वडापावचं छोटंसं दुकान आहे, तर जर तुम्ही इथे आलात तर एकदा नक्की ट्राय करा.
तर मंडळी, आता आमचं दर्शन झालंय आणि इथे जवळच पाण्याचे सात कुंड आहेत, गरम पाणी थंड पाण्याचे. तर ते आता आपण एक्सप्लोर करूया, नक्की काय आहे ते बघूया जाऊन तिथे. चला माझ्यासोबत.
कुंडांकडे जाताना तुम्हाला एक नदी लागेल, तिथे सुद्धा तुम्ही स्नान करू शकता आणि त्याच्या समोरच प्रतिशिर्डी आहे, तर तिथे जाऊन सुद्धा दर्शन आज आपण करणार आहोत. आता आपण येऊन पोहोचलो आहे सात कुंडांपैकी सर्वात मोठ्या अशा कुंडामध्ये आणि या सर्व कुंडांचे वैशिष्ट्य असे आहे की इथले पाणी वर्षाचे बाराही महिने गरम असते. तसंच समोर एक महादेवाचं मंदिर आहे, तर चला आता आपण तिथे जाऊन महादेवांचे सुद्धा दर्शन करूया. या कुंडांच्या बाजूने एक रस्ता निघतो, तिथून जर तुम्ही आलात तर तुम्हाला उरलेली चार कुंड सुद्धा बघायला मिळतील. आता आपले vajreshwriचे संपूर्ण दर्शन पूर्ण झाले आहे. आता आपण निघूया प्रतिशिर्डीकडे आणि दर्शन घेऊया साईबाबांचे. मंदिरापासून पाच मिनिटं अंतरावरच प्रतिशिर्डी आहे, तिथे आता आपण आलोय. तुम्ही समोर बघू शकता की जसं बाबांचं मंदिर शिर्डीमध्ये आहे तसंच हुबेहूब मंदिर इथे त्यांनी साकारलं आहे. तर चला आता आपण आतमध्ये प्रवेश करूया आणि दर्शन घेऊया शिर्डीच्या साईबाबांचे. आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला बाजूला छोटंसं भोजनालय दिसेल, इथे सुद्धा तुम्ही भोजन करू शकता. कमी दरात भोजन उपलब्ध आहे इथे.
आणि इथेच श्री गणेशाचे मंदिर, श्री शनिदेवाचे मंदिर, श्री महादेवांचे मंदिर सुद्धा आहे, तर त्याचेही दर्शन आपण नंतर घेणार आहोत. आता आपण श्री साईनाथांच्या मुख्य मंदिरात प्रवेश करूया आणि श्री साईबाबांचे दर्शन घेऊया. मित्रांनो, या व्हिडिओपुरतं इतकंच. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. पण हो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.